इयत्ता बारावी विषय समाजशास्त्र प्रकरण क्रमांक तीन भारतीय समाजातील विविधता आणि एकता या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करा. एक, लिंगभाव हा डॅश असतो. पर्याय अंगभूत, जनुकीय, आत्मसात केलेला. तर याचं उत्तर आहे लिंगभाव हा अंगभूत असतो. दोन, सामाजिक असमानतेमुळे डॅश वाढीस लागते. सामाजिक असमानतेमुळे डॅश वाढीस लागते. पर्याय एकता, फुटीरता, एक जिन्सीपणा. तर याचं उत्तर आहे सामाजिक असमानतेमुळे फुटीरता वाढीस लागते. ब, पुढील प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखा व दुरुस्त करून लिहा. तर यामध्ये जोडी दिलेली आहेत. एक, भाषेवर आधारित संघर्ष भाषावाद. दोन, धर्मावर आधारित संघर्ष दहशतवाद. तीन, जातीवर आधारित संघर्ष जातीयवाद. आणि चार, प्रदेशावर आधारित संघर्ष प्रदेशवाद. तर यातील चुकीची जोडी असेल दोन नंबर, धर्मावर आधारित संघर्ष दहशतवाद ही जी जोडी आहे ती चुकीची जोडी आहे. तर त्या जागी दुरुस्त करून जोडी येईल धर्मावर आधारित संघर्ष संप्रदायवाद. धर्मावर आधारित जो संघर्ष असतो त्याला संप्रदायवाद म्हणतात. क, प्रत्येक विधान वाचा आणि चौकटीत दिलेल्या योग्य संज्ञा ओळखून लिहा. तर यामध्ये चौकटीत दिलेल्या संज्ञा आहेत निरंकुशतावाद, वर्ग, समानतावाद. तर यामध्ये आहे एक, अर्जित दर्जा, तर याची योग्य संज्ञा असेल वर्ग. दोन, सौहार्दपूर्ण संबंधांचे संवर्धन, तर यासाठी असेल समानतावाद. ड, अधोरेखित शब्दाच्या जागी अचूक शब्द लिहून विधाने पूर्ण करा.
तर यामध्ये एक आहे, जातारी जातीवर आधारित संघर्षाला संप्रदायवाद म्हणतात. अधोरेखित शब्द आहे संप्रदायवाद, तर या जागी शब्द असेल जातीवाद. जाता जातीवर आधारित संघर्षाला जातीवाद म्हणतात. दोन, सर्व धर्म समभाव भारताची एकतेची संकल्पना दर्शवतो. तर अधोरेखित शब्द एकतेची आहे, हा चूक चूक आहे. या जो या जागी अचूक शब्द असेल विविधतेत एकतेची. सर्व धर्म समभाव हा भारताची विविधतेत एकतेची संकल्पना दर्शवितो. प्रश्न क्रमांक दुसरा, टिपा लिहा. एक, लिंगभावाधारित विविधता. लिंगभावाधारित विविधता, तर याचं उत्तर असे देता येईल, लिंगभाव या संकल्पनेमध्ये स्त्री पुरुष, स्त्रीत्व पुरुष, ती ते इत्यादी सीमारेषांपलीकडील लिंगभावाचा समावेश होतो. आज आपल्या लैंगिक विविधतेच्या जाणीवेमध्ये व्यक्तींच्या लैंगिक अभिमुखतेचा देखील अंतर्भाव होतो. लैंगिक अभिमुखता असणारे गट पुढीलप्रमाणे आहेत. अ. लेस्बियन, स्त्री आणि स्त्री यामधील शारीरिक संबंध म्हणजेच लेस्बियन. ब. गे, गे म्हणजे पुरुष आणि पुरुषामधील शारीरिक संबंध, यालाच समलिंग समलैंगिकता असे म्हणतात. क. बायसेक्शुअल, जी व्यक्ती दोन्ही लिंगांशी म्हणजे स्त्री आणि पुरुष यांच्याकडे जी आकर्षित असते अशी व्यक्ती म्हणजेच बायसेक्शुअल. ड. तृतीयपंथी, एखाद्या व्यक्तीची शारीरिक लैंगिकता आणि मानसिक लैंगिक भावना यांच्याशी सुसंगतता आढळून न येणे यास तृतीयपंथी म्हणतात. एल जी बी टी चळवळीच्या संदर्भात दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने बहुलैंगिकता हा गुन्हा नाही असा ऐतिहासिक निवाडा केल्यानंतर भारत सरकारने तृतीयपंथीयांना आणि त्यांच्या हक्कांनाही मान्यता दिली आहे. दोन. विविधतेतील एकतेचे महत्त्व. तर यावर असे उत्तर देता येईल, भारताचा सांस्कृतिक वारसा दृढ आणि संपन्न करण्यासाठी, भारतीय समाजातील बहुविध वि विधिमतांचे जतन करण्यासाठी, देशातील सर्व नागरिकांच्या मानवी हक्कांची जोपासना करण्यासाठी, भारतातील लोकांचे मनोधैर्य उंचावण्यासाठी आणि परिणामकारक व सर्वसमावेशक सुसंवादासाठी, शांततापूर्ण सहअस्तित्व आणि संघर्ष निवारण्यासाठी, देशातील सर्व लोकांचे कल्याण साधण्यासाठी, आपला देश आणि त्यातील रहिवाशांच्या समृद्धतेसाठी या प्रकारे विविधतेचे महत्त्व आपल्याला सांगता येईल. प्रश्न क्रमांक तीन, फरक स्पष्ट करा. तर यामध्ये आहे एक, प्रादेशिकतावाद आणि भाषावाद. तर यामध्ये फरक स्पष्ट करायचा आहे, प्रादेशिकतावाद आणि भाषावाद. तर प्रादेशिकतावादमध्ये आपल्या राज्याचा इतिहास व परंपरा किती श्रेष्ठ आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. तसेच सर्व प्रकारच्या योजना आपल्या राज्याच्या कल्याणासाठी आखल्या जाव्यात आणि आपल्याच राज्याच्या राज्यात सर्व प्रकारच्या सवलती हव्यात यासाठी प्रयत्न केले जातात. त्यातून राज्यात तेढ निर्माण होते. भाषावादामुळे आपलीच भाषा कशी समृद्ध व श्रेष्ठ आहे हे सांगण्याचा प्रयत्न भाषेतील लोक करू शकतात. आपल्याच भाषेचे महत्त्व पटवून दिले जाते. त्यातूनच भाषिक स्पर्धा सुरू होऊन विविध भाषेत गटात तेढ निर्माण होते. प्रत्येक प्रदेशातील लोकांना आपल्या प्रदेशाबद्दल अभिमान वाटत असतो. त्याचा आधार घेऊनच राज्यकारभाराच्या दृष्टीने सोयीस्कर व्हावे म्हणून भारतात विविध राज्यांची निर्मिती झाली. प्रत्येक व्यक्तीला आपल्या राज्याबद्दल अभिमान असतो. प्रत्येक प्रदेशात बहुसंख्य लोकांची अशी एक भाषा असते. ती मातृभाषा म्हणून ओळखली जाते. या भाषेबद्दल त्या लोकांना अभिमान वाटतो. प्रादेशिकतावादात आपलीच भाषा बोलणाऱ्या भूप्रदेशावर हक्क सांगितला जाऊन त्यासाठी आंदोलने केली जातात. त्यातूनच राज्याराज्यात वैर निर्माण होते. कधीकधी तर एका राज्यातही विविध परिसराची दोन गट तयार होऊन फुटीरता निर्माण होते व मोठ्या राज्याची मागणी केली जाते.
भाषावादामध्ये आपल्या भाषेला श्रेष्ठत्व लाभावे, आपल्याच भाषेतून राज्यकारभार चालावा यासाठी प्रयत्न केले जातात. तसेच आपल्या भाषेच्या विकासासाठी सरकारी सवलती व अनुदाने मिळावीत यासाठी आग्रह धरला जातो. प्रादेशिकतावादामध्ये प्रांताविषयी वाटणाऱ्या या अभिमानाची तीव्रता वाढल्यास विशिष्ट लोक इतर विशिष्ट प्रदेशातील लोक इतर राज्यांना कमी लेखू शकतात, तेव्हा त्यातून प्रादेशिकतावाद जन्माला येतो. भाषावादामध्ये भाषाविषयीच्या अभिमानाची तीव्रता वाढल्यास एक भाषिक लोक इतर भाषिकांना व त्यांच्या भाषेला कमी लेखू शकतात, त्यातून भाषावादाचा उगम होतो. दोन, जातीयवाद आणि संप्रदायवाद. तर यामध्ये फरक स्पष्ट करायचा आहे, जातीयवाद आणि संप्रदायवाद. तर जातीवाद म्हणजे स्वतःच्या जातीचा अभिमान बाळगणे व तिच्या हिताचे संवर्धन करणे. तर संप्रदायवाद म्हणजे स्वधर्माचा कडवा अभिमान बाळगणे व इतर धर्मांना तुच्छ लेखणे. दोन, जातीयवादातून जाती जातीत तेढ निर्माण होते आणि त्यांचे संबंध तणावपूर्ण होतात. संप्रदायवादाची परिणती सांप्रदायिक तणाव, जमातवादी दंगली आणि संघर्षात होते. जातीवादामध्ये आजच्या राजकारणावर जातीवादाचे निर्विवाद वर्चस्व आहे. जाती जमातींचे समीकरणे लक्षात घेऊन राजकीय पक्ष राजकारण करतात. जमातवादी नेते सांप्रदायिक राजकारण करतात. त्यातून एकोणीसशे सत्तेचाळीस साली धर्माच्या आधारे अखंड भारताची फाळणी झाली होती. बहुजन समाज पार्टी व रिपब्लिकन पार्टी हे राजकीय पक्ष विशिष्ट जातींचे प्रतिनिधित्व करतात. तर विश्व हिंदू परिषद, जमाते इस्लामी, अकाली दल इत्यादी संघटना संप्रदायवादी आहेत. प्रश्न क्रमांक चार, पुढे दिलेल्या संकल्पना उदाहरणासह स्पष्ट करा. तर यामध्ये आहे एक, भिन्न लैंगिकता. तर भिन्न लैंगिकता ही जी संकल्पना आहे ती आपल्याला अशी सांगता येईल, एखाद्या व्यक्तीचा दुसऱ्या व्यक्तीशी शारीरिक, भावनिक किंवा लैंगिक संबंध असू शकतो. यावरून व्यक्तीची लैंगिक अभिमुखता ओळखता येते. लैंगिक अभिमुखता हे प्राधान्य किंवा निवड नव्हे. आपल्या लिंगानुसार असलेल्या लिंगभावासंबंधी अपेक्षा बऱ्याच वेळा आपण बळजबरीने पूर्ण करतो. आज मात्र समाज लिंगभाव तरलता हळूहळू स्वीकारत आहे. लिंगभाव तरलता ही पाश्चिमात्य बाब नाही, हा आपल्या भारतीय परंपरेचाच भाग आहे. सामान्यतः लैंगिकता ही स्त्री पुरुष या स्वरूपाची असते. मात्र समान लिंग संबंध म्हणजे स्त्री आणि स्त्री यांतील शारीरिक संबंध व पुरुष आणि पुरुष यातील शारीरिक संबंध म्हणजेच लैंगिकता, समलैंगिकता समाजात प्रचलित आहे. काही व्यक्ती दोन्ही लिंगांशी म्हणजे स्त्री आणि पुरुषांशी शारीरिक संबंध ठेवू शकतात. दोन. संप्रदायवाद. तर याचं उत्तर आपल्याला असे देता येईल, संप्रदायवाद, धर्मवाद किंवा जमातवाद म्हणजे राजकीय किंवा आर्थिक फायद्यासाठी धर्माचा वापर करणे होय. स्वातंत्र्यपूर्व कालखंडात पाकिस्तानची निर्मिती या राजकीय कारणास्तव मुस्लिम लीगने जमातवादी राजकारण केले. अशाच प्रकारचे राजकारण हिंदुत्ववादी पक्ष करतात. संप्रदायवादी राजकारणी आर्थिक, सामाजिक व राजकीय प्रश्नांना धार्मिक रंग देतात. आपल्या धर्मबांधवांच्या भावनांचा राजकीय फायद्यासाठी वापर करतात. त्यासाठी धर्मविद्वेषाचा, दंगलींचा आणि धर्मप्रचाराचा व्यापक प्रमाणात उपयोग करण्यात येतो. आपले हितसंबंध जोपासण्यासाठी एखाद्या जमातीने संप्रदायवादी राजकारण केले की अन्य जमाती तिचे अनुकरण करतात. त्यातून धार्मिक तणाव निर्माण होतात. जमातवाद, जमातवादी राजकारण व त्यातून उद्भवणाऱ्या दंगली हे राष्ट्रीय एकात्मतेसमोर असलेले सर्वात मोठे आव्हान आहे. अतिरेकी जमातवादामुळे देशाचे विघटन होऊ शकते याची प्रचिती आपणास एकोणीसशे सत्तेचाळीस साली आली आहे. प्रश्न पाच अ पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. तर संकल्पना चित्रामध्ये आहे राष्ट्रीय एकात्मतेतील अडथळे. तर आपल्याला असं सांगता येईल की राष्ट्रीय एकात्मतेतील जे अडथळे आहेत ते आहेत संप्रदायवाद, प्रादेशिकतावाद, जातीवाद आणि भाषावाद. ब पुढील विधाने चूक की बरोबर हे सांगून सकारण स्पष्ट करा. एक, आर्थिक विषमतेचा समाजावर परिणाम होत नाही. तर हे विधान चूक आहे.
कारण श्रीमंत गरीब संघर्ष जेव्हा तीव्र होतो तेव्हा क्रांतीची ठिणगी पडते आणि राजकीय उलथापालथ होते. सन एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये रशियन क्रांती नाही रे वर्गाने आहे रे वर्गाला सत्ता नष्ट करण्यासाठी केलेली हिंसक कृती आहे. आर्थिक विषमता असली तरी श्रीमंत आणि गरीब यांच्यात दरी निर्माण होते. श्रीमंत वर्ग आरामात आनंदात जीवन जगतो, त्यांच्या नावाची चर्चासुद्धा पूर्ण होते. यावर गरिबांना दैनंदिन उदरनिर्वाह करणे ही कठीण असते, म्हणजेच आर्थिक विषमता अन्यायमूलक असते. आर्थिक विषमता शोषणमूलक आहे. ग्रामीण भागामध्ये बडे जमीनदार अल्पभूधारक भूमिहीन शेतमजुरांचे शोषण करतात, तर शहरी भागात कारखानदार भांडवलदार श्रमिकांचे शोषण करतात. आर्थिक विषमतेमुळे शोषित वर्गाचा रोष वाढत जातो. हा वर्ग संघटित होऊन अन्यायाचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न करतो. त्यातून शांतता लोप पावते, म्हणजेच आर्थिक विषमतेचा समाजावर वाईट परिणाम होतो. दोन, भारतीय समाजातील दुर्बल घटकांसाठी संविधानिक आणि कायदेशीर तरतुदी आशावादी ठरतात. तर हे विधान जे आहे ते बरोबर आहे, कारण समाजातील स्त्री हा एक दुर्बल घटक आहे. स्त्रियांच्या कल्याणासाठी त्यांचा विकास व्हावा म्हणून विविध उपक्रम राबवण्यात आले. त्र्याहत्तराव्या व चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्तीच्या स्थानिक शासनसंस्थांमध्ये महिलांसाठी तेहतीस टक्के जागा अधिकारपत्र आरक्षित करण्यात आले. त्यातूनच राजकीय प्रक्रियेतील त्यांचा सहभाग वाढून महिला सक्षमीकरणाला चालना मिळाली. भारताच्या संविधानाच्या प्रास्ताविकात स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, विचार स्वातंत्र्य अशी अनेक उद्दिष्टे घोषित करण्यात आली आहेत. अनुसूचित जाती म्हणजे दलित अनुसूचित समाजासाठी आदिवासी विशेष उपक्रम राबवण्यात आले. त्यामुळे त्यांच्या आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक प्रगती होण्यास मदत झाली. भारत हे कल्याणकारी राज्य असल्याने समाजातील दुर्बल घटकांसाठी संविधानिक आणि कायदेशीर तरतुदी करण्यात आल्या. अशा प्रकारे आपल्याला याची कारणे स्पष्ट करता येतात. प्रश्न क्रमांक सहा, आपले मत नोंदवा.
एक, खेळामधील सहभाग राष्ट्रीय एकात्मतेला कशा प्रकारे उपयोगी ठरेल? तर याचं उत्तर आहे, खेळाडूमध्ये आपण भारतीय आहोत ही भावना दृढ होऊन ते विजयासाठी प्रयत्न करतील, त्यामुळे राष्ट्रीय एकात्मता निर्माण होते. सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली कपिल देवच्या संघाने विश्वचषक जिंकला तेव्हा संपूर्ण भारतात आनंदाची भावना निर्माण झाली. देशातील विविध भागातील खेळाडू एकत्र आल्याने त्यांच्यात सांघिक व बंधुत्वाची भावना निर्माण होते. प्रेक्षक आपल्या संघाला प्रोत्साहन देताना आपापसातील भेद विसरतील. अशा प्रकारे खेळामधील वरील सर्व बाबी राष्ट्रीय एकात्मतेला पोषक असतात. दोन, एकता मूल्याच्या दृष्टीने शालेय गणवेशाचे महत्त्व काय? तर याचं उत्तर आपल्याला असे देता येईल, इंग्रजी भाषेतील युनिफॉर्म या शब्दाला मराठीमध्ये गणवेश असे म्हणतात. युनिफॉर्म या शब्दाचा अर्थ समानता असा होतो. शालेय गणवेश घालण्याची सक्ती असल्याने विद्यार्थ्यांमध्ये शिस्त निर्माण होते. समान नागरी कायद्याप्रमाणेच समान वेशसंहिता लोकांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये एकात्मतेची भावना निर्माण करते. सर्व विद्यार्थी मग ते श्रीमंत असो वा गरीब, उच्चवर्णीय, कनिष्ठवर्गीय, मराठी भाषेत असो वा गुजराती व भाषिक, ते एकसारख्या गणवेश परिधान केल्यानंतर जाती, वर्ग, वर्ण, भाषा पूर्णपणे विसरतात. अशा प्रकारे एकता निर्माण होण्यासाठी शालेय गणवेश किती महत्त्वपूर्ण आहे हे आपल्या लक्षात येते. प्रश्न क्रमांक सातवा, पुढील प्रश्नाचे उत्तर सविस्तर लिहा, कमीत कमी दीडशे शब्द. प्रश्न आहे, तुमच्या मते एकता म्हणजे काय? एकतेला बाधक अशा कोणत्याही तीन घटकांची चर्चा करा. एकता वाढविण्यासाठी नागरी आणि आदिवासी लोक एकमेकांना सहाय्य करू शकतील अशा कुठल्याही दोन उपायांचे वर्णन करा. तुमचे मुद्दे सोदाहरण स्पष्ट करा. तर याचं उत्तर आपल्याला असे देता येईल, अ एकता. भारताचे वर्णन विविधतेत एकता असलेला देश असे करण्यात येते. एकता म्हणजे ऐक्यभाव किंवा एकजूट.
एकतेला एकात्मभाव असेही म्हणतात. त्याचा अर्थ विविध श्रद्धा, भाषा, संस्कृती, जाती जमाती असणारे लोक एकमेकांशी संलग्न राहतात. भारतामध्ये विविध परंपरा व संस्कृतीचे एकत्रीकरण झाले आहे. संस्कृतीचे हे संमिश्र स्वरूप एकता किंवा एकात्मता दर्शवते. भारतीय समाज सर्वसमावेशक व लवचिक असल्याने त्याने विविध संस्कृतींना सामावून घेतले आहे. त्यातून भारताची विशेष संमिश्र भारतीय संस्कृती जन्माला आली आहे. या एकात्मतेमध्ये या एकतेमध्ये विविधता आणि बहुलता सामावून घेण्याची क्षमता आहे. एकतेमध्ये एकत्रीकरण आणि विविधीकरण या दोन प्रक्रिया एकाच वेळी कार्यरत असतात. परस्परविरोधी भासणाऱ्या या दोन प्रक्रिया परस्परविरोधी भासणाऱ्या या दोन प्रक्रिया एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ब. एकतेला बाधक असे तीन घटक. तर यामधील पहिला आहे संप्रदायवाद. जमातवाद, संप्रदायवादी संघटना आणि त्यांचे राजकारण ही राष्ट्रीय एकात्मतेसमोर असलेली सर्वात मोठी आव्हाने आहेत. त्यामुळे देशाच्या अनेक भागात अनेक सांप्रदायिक संघर्ष उद्भवतात. सांप्रदायिक तणावामुळे विकासाच्या आणि लोककल्याणाच्या कामांकडे लक्ष दुर्लक्ष होते. त्यामुळे राष्ट्रीय एकात्मता आणि राष्ट्रीय स्वातंत्र्य देखील धोक्यात येऊ शकते. दुसरा आहे जातीवाद. जातीवादामुळे नागरिकांचा दृष्टिकोन संकुचित बनतो. जातीय तणाव निर्माण होऊन राष्ट्रीय एकात्मता कमकुवत बनते. जातीवादामुळे लोकशाहीतील निवडणूक प्रक्रिया प्रभावित झाली आहे. जातीवादाचे काही समर्थक अस्पृश्यतेचे समर्थन करतात. तर तिसरा आहे प्रादेशिकता. प्रादेशिकतेचे समर्थक आपल्या प्रदेशाविषयी दुराग्रही अभिमान बाळगतात. त्यातून सीमावाद, नद्यांच्या पाण्याच्या वाटपाचे वाद आणि विकास प्रकल्पाविषयीचे वाद उद्भवतात. प्रादेशिक विकासातील असमतोलाचा राजकीय लाभासाठी वापर प्रादेशिक पक्ष करताना भारताच्या राजकारणात प्रादेशिक पक्ष उत्तरोत्तर प्रभावी होत चालले आहेत. क. एकता वाढवण्यासाठी नागरी समाज आणि आदिसमाजातील सहकार्य. तर यामध्ये एक आहे भारत आदिवासी समुदायातील अंधश्रद्धा आणि निरक्षरता दूर करण्यासाठी नागरी समाजातल्या संघटना आदिवासी क्षेत्रात शैक्षणिक संस्था स्थापन करून आदिवासी समुदायाला मुख्य राष्ट्रीय प्रवाहात आणू शकतील. त्यामुळे आदिवासी समुदायात आपण भारतीय आहोत ही भावना निर्माण होईल. आदिवासींचे बिगर आदिवासीकडून होणारे शोषण रोखण्यात नागरी समुदायातील स्वयंसेवी संघटना महत्त्वाची कामगिरी पार पाडू शकतात.
आदिवासींच्या जमिनीवर होणारी अतिक्रमणे रोखण्यात आणि वेठबिगारी नष्ट करण्यात नागरी समुदाय महत्त्वाची भूमिका पार पाडू शकतो हे श्री विवेक पंडित यांच्या श्रमजीवी संघटनेने दाखवून दिले आहे. श्रीमती मेधा पाटकर यांचे नर्मदा बचाव आंदोलन आदिवासी विस्थापित होऊ नये आणि पाणलोट क्षेत्रात जी आदिवासी गावे बुडणार आहेत त्यांतील आदिवासींचे पुनर्वसन व्हावे, अशा प्रकारे नागरी समुदाय आदिवासींचा विश्वास संपादन करून एकता वाढवण्यास सहाय्य करू शकेल.